S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सी I डीला शरण जाण्यापूर्वी वाल्मिक कराडनं संतोष देशमुख हत्या प्रकरणी केली मोठी मागणी. सविस्तर वृत्त असे, पवनचक्की कंपनीला दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्याप्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून वाल्मिक कराड हा फरार होता. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडचा हात असल्याचाही आरोप होत होता. यातच वाल्मिक कराडनं पुण्यात सी I D मुख्यालयात शरणागती पत्करली आहे. वाल्मिक कराड शरण येणार असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. संतोष देशमुख प्रकरणात कराडचाच हात असल्याचा संशय सातत्याने व्यक्त केला जात होता. त्यात कराड फरार असल्याने धुक्याचे ढग वाढतच जात होते. वाल्मिक कराड सी I D आणि पोलिसांना का सापडत नाही, असे प्रश्न सातत्याने विचारले जात होते. पण मंगळवारी वाल्मिक कराड आत्मसमर्पण करणार असल्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील सी I D मुख्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यात वाल्मिक कराडनं एक व्हिडिओ प्रसारित करत शरण जाणार असल्याची माहिती देत संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणावरही वाल्मिक कराडनं भाष्य करीत मोठी मागणी केली आहे. पाहूयात काय म्हणाला वाल्मिक कराड.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune, Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
एस पी एन न्यूजसाठी नाशिक ब्युरो. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.